जालन्यात भाजपा स्वबळावर लढण्याची तयारीत आहे. शिवसेनेची भूमिका काय असणार आहे आणि पहिला महापौर कोणाचा होण्याची शक्यता आहे?
हो, भारतीय जनता पक्ष स्वबळावर असं अधिकृतपणे मी तर कोणाचं वाचलं नाही, ऐकलं नाही, पण त्यांची इच्छा असेल तर त्यांनी लढावं, माझं काय म्हणणं नाही. आम्ही युतीचा प्रस्ताव दिलेला आहे, 100% युती करावी हे मला वाटतं. आणि मला वाटतं म्हणण्यापेक्षा मला नेत्याने मला सांगितलं, माननीय शिंदे साहेबांनी सांगितलं, माननीय बावनकुळे साहेबांनी सांगितलं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं. आणि मुख्यमंत्री महोदयाचा आदेश त्यांना मान्य करायचा नसेल तर मग ते ठीक आहे, मुख्यमंत्र्यापेक्षा मोठे झाले ते लोक.
तर तुमची भूमिका शेवटपर्यंत युतीची असणार आहे?
100%.
तुम्हाला त्यांच्याकडून काही उत्तर आलंय का? तुम्ही प्रस्ताव दिला आहे?
अजून नाही आलं उत्तर. आम्ही प्रतीक्षेत आहेत आणि प्रतीक्षा किती दिवस करायची हे बी आम्हाला ठरवावं लागेल. आम्हाला आता अल्टिमेटम द्यावंच लागेल.
भाऊ, तुम्ही उमेदवार जाहीर करून टाकलाय, त्यामुळे काही युती होण्यासाठी बाधा येऊ शकते का?
हो, मी माझ्या पक्षाचा उमेदवार जाहीर करायचा अधिकार मलाच आहे ना. त्यांनी त्यांच्या पक्षाचं जाहीर करावं, इतरांनी इतरांच्या पक्षात जाहीर करावा. होईल पुढं काय, निवडणुकीनंतर ठरवलं काय झालं ते.
बरं, अनेक वर्षानंतर लोणीकर आणि खोतकर एकत्र आले, त्यांनी त्यांचा आबोला बाजूला ठेवलेला आहे. त्यांनी असं सांगितलं की आमच्यातला वाद संपलाय.
लोणीकर आणि खोतकर एकच आहेत. लोणीकर आणि दानवे एकत्र आले, तुम्ही लोणीकर आणि खोतकर म्हणले तर काय हरकत, आनंद आहे ना मला. कोणी एकत्र येत असेल तर आनंदाची गोष्ट आहे.
त्याच पद्धतीने दोन महाविद्यालयीन मित्र असलेले कैलास गोरंट्याल आणि अर्जुन खोतकर येणार काय एकत्र दिसतील?
बरं, आता जालन्यात
अरे काय ते काळ ठरवेल, भविष्य काळ ठरवेल. मला काय आहे आणि आमचं काय वैर थोडीच आहे, दुश्मनी थोडीच आहे आमची. जे काय ते राजकीय आहे. आणि आता युतीमध्ये आल्यानंतर काय वैर काय ठेवायचं कोणाशी आणि जगायचे किती दिवस कोणाशी वाईट पान ठेवून करायचं काय? माझ्या मनात तर काय नाही, माझ्या मनामध्ये कटुता नाही. काय असेल ते त्यांच्या मनातच आहे, त्यांच्या स्वभावाप्रमाणे. आमच्या मनात काही कुठं नाही.
तुम्ही प्रयत्न जे काही त्यांच्या मनात आहे असं खोतकर म्हणतात.
मुख में राम बगल में छुरी असला व्यक्ती येतो. तर तोंडात एक असतं, पोटात एक असतं, तोंडात एक असतं. पर्सनल जाण्याचं काम तोच करतो. तर रावसाहेब दानवेच असेल, राजेश टोपेच असेल, माझा असेल, व्यक्तिगत तो जातो. इतिहास बघा तुम्ही, आम्ही कधी व्यक्तिगत गेलं नाही. मी नवीन आमदार असताना विलासराव देशमुख या देश मुख्यमंत्री होते. त्याच्या दर्शना प्रकरणात मग जर मी मागे लागला असता ना तर जेलमध्ये गेला असता, तर अख्खा कुटुंब जेलमध्ये गेलं असतं. मी गेलं नाही त्याचा. त्या कृषी उत्पन्न बाजारासाठी त्याचे 7 फाईल माझ्याकडे, 7. मला जर मी हायकोर्टात एक रीट दाखल केली ना तर कुठं जाईल ते माहीत नाही, पण आपण जात नाही. तो करतोय नाटक. आणि तो काय करतो, नगरपालिकाचे इन्क्वायरी काय झालं, नगरपालिकेमध्ये काय नसताना उगाच दोनदा इन्क्वायरीला काय झाला, मग व्यक्तिगत कोण चालला, दुश्मनी कोण करतो, तो करतो की आम्ही करतो?
तर एक शेवटचा प्रश्न, आम्ही शेवटपर्यंत भाजपसोबत युतीसाठी तयार असणार आहात, मात्र भाजपने त्यांचा प्रस्ताव द्यावा आणि चर्चा करावी.
हे बघा, आम्ही कधी म्हटलो का सेनासोबत युती करायची? तेच म्हणतो ना, तुम्हाला जर युती करायचं तुम्ही प्रस्ताव द्या ना, नाही कोण म्हटला?
बाबा, तुमचा आंबेकर मला येऊन भेटतात, तुमचे सिनियर नेता, मी नाव सांगत नाही, त्यांचे मला फोन येतात. त्यांचे सिनियर नेते माझे मित्र आहेत, ते क्लोज फ्रेंड्स आहे माझे, ते म्हणतात कैलाश युती करा. आणि मला त्यांच्याकडून प्रस्ताव तर येऊ द्या ना. त्याने प्रस्ताव पाठवला की बा असा प्रस्ताव आहे, 65 प्रभागमध्ये आमचे एवढे नगरसेवक राहील, तुमचे एवढे नगरसेवक राहील आणि त्याच्यानंतर कसं इलेक्शन रणनीती ते करायचं ना. फक्त TV समोर बोलणे आणि पब्लिकमध्ये बोलणे बरोबर नसतं ना. तुम्हाला जर प्रस्ताव तुम्हाला करायचे तर प्रस्ताव द्या.